अच्युत दिगंबर टर्के, किवळा.
Ekvrutta news चॅनलमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. तीर्थक्षेत्र माळेगावची यात्रा या ठिकाणी अतिशय हर्षोल्लास आणि आनंदामध्ये सुरू आहे. 2 दिवसांपूर्वी या ठिकाणी याच तीर्थक्षेत्र माळेगाव यात्रेमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुस्त्यांची स्पर्धा सुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आशिया खंडात प्रसिद्ध असलेल्या या माळेगाव यात्रेमध्ये आपल्या या नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्याच्या आणि किवळा नगरीच्या जे पैलवान आपले आहेत टर्के यांनी यावर्षी सुद्धा मागच्या 3-4 टर्म पासून ते सातत्यानं या ठिकाणी विजयश्री खेचून आणत आहेत. पहिल्यांदा त्यांच्याशी आपण परिचय, त्यांचं नाव या ठिकाणी विचारून घेऊया.
नाव अच्युत दिगंबर टर्के, गाव किवळा.
या ठिकाणी अच्युतरावजी टर्के हे मागच्या 4 टर्म पासून या पद्धतीनं कुस्तीचा सराव कशा पद्धतीने करतात किंवा आतापर्यंत त्यांची मल्लाची जी काही सगळी तयारी आहे कशा पद्धतीने असतं, आपण कशा पद्धतीने ही तयारी मागच्या अनेक वर्षापासून, किती वर्षापासून करत आहात शालेय जीवनापासून ते सांगावं.
मी 10-15 वर्ष झालं करतो.
अच्छा, म्हणजे कशी तयारी, कशा पद्धतीचं सकाळी उठणं किंवा काय तसं?
सकाळी 4 वाजता उठतो.
अच्छा, त्याच्यानंतरच?
4ला उठून व्यायाम करायचा 2-3 तास.
ओके.
7 वाजता थंडाई, त्याच्यानंतर अंडी, ज्यूस, नंतर 11 वाजता जेवण करायचं.
ओके, ओके.
11च्या नंतर जेवण झाल्यावर 12ला दूध पिऊन झोपी जायचं.
ओके.
पुन्हा नंतर 3-3:30ला उठून बाथरूमला जाऊन पुन्हा व्यायाम करायचा 2-2.5 तास.
अच्छा, ओके.
पुन्हा थंडाई घ्यायची.
आपल्या एकंदरीत मल्ल आपण जेव्हापासून तयारी सुरू केली, आपल्या जीवनातलं पहिलं पारितोषिक आपण कोणत्या वर्षी आणि कुठल्या यात्रेत किंवा कुठल्या कार्यक्रमात पटकावलेलं आहे?
माळेगावचीच आणलेली पहिल्यांदा.
पहिल्यांदा. त्यानंतर
त्याच्यानंतर गिरगाव.
गेलो टप्प्याटप्प्याने पुढे कुठलं कुठं आतापर्यंत?
गिरगाव झाल्यानंतर त्याच्यानंतर नांदेड केसरीची.
ओके.
आणि गावातली एक आहे, किवळ्यातली.
अच्छा.
हो, कोलंबीमधली बी.
Okay okay. आतापर्यंत यांनी नांदेडच्या बाहेर सुद्धा अनेक पारितोषिकं पटकावलेली आहेत. आजच्या या धकाधकीच्या जीवनात त्यासोबतच तरुणांमध्ये जे व्यसनाधीनकडे प्रमाण वाढते आहे, त्या अनुषंगानं आजच्या तरुणाईला आपण काय सांगाल, कसा संदेश देसाल? या ठिकाणी व्यसनाधीनतेकडे वाढते आहे, तर या तरुणाईंनी कशा पद्धतीने राहावं, कशा पद्धतीने वागावं, आचरण ठेवावं, आपण काय सांगाल आजच्या या तरुणाईला?
व्यसन तर बघा काही चांगलं नाही ते.
ओके.
व्यसन करून व्यायाम करत राहावं.
ओके.
शरीर हे समजा चांगलं असतं, शरीर व्यायाम केलं म्हणजे.
अच्छा.
आणि मल्ल ज्यांनी तीर्थक्षेत्र माळेगाव या ठिकाणी सातत्यानं 4 वर्ष, त्यासोबतच कोलंबी असेल, स्थानिक किवळा गाव असेल आणि इतरही भागामध्ये त्यांनी कुस्तीचे आखाडे गाजवलेले आहेत. त्यामुळं आजच्या या तरुणाईला आपण व्यसनाधीनतेपेक्षा आपण शरीरामध्ये योगा असेल, व्यायाम असेल, पैलवानकीचे आखाडे असतील अशी गाजवून आपली परंपरा या ठिकाणी अबाधित ठेवावी. आपण पाहू शकतात की अशा अनेक पुरस्कारांना त्यांना आतापर्यंत सन्मानित केलेलं आहे. त्यामुळे या किवळा नगरीचा हा भूषण व येत्या काळामध्ये आपल्याला ठरणार आहे, आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आजच्या तरुणाईंनी व्यसनाधीनकडे न पडता अशी शरीर संपत्ती कमावावी हेच आवाहन आजच्या या निमित्तानं या ठिकाणी पैलवान आपल्याला या ठिकाणी केलेलं आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिका पाटील.